मित्र, सिद्धेश गावडेने बनाव रचला आणि नाहक police यंत्रणेला ताण दिला, त्याच्यामुळे त्याला क्षमा करण्यासारखं नाहीच आहे. पण एवढ्या टोकाची भूमिका ज्याने करायला त्याला भाग पाडलं ते म्हणजे किशोर वरक. ह्या किशोर वरकने KUDAL police निरीक्षक यांना FIR नोंदवा असं निवेदन दिलं आणि आग्रही मागणी केली होती. त्याच्यातला काही मजकूर मी फक्त इथे वाचून दाखवतो. हां, त्याच्यात इथे सिद्धेश गावडेच्या म्हणण्याप्रमाणे त्याच्या घरातल्यांना त्यांनी नाहक अडकवलं. ह्याच्यात जे काय साहित्याची यादी दिली आहे, व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी ते शॉर्टकटमध्ये सांगतोय. ऑफिस फर्निचर, ऑफिस चेअर 3, किंमत सुमारे 18,000. ऑफिस टेबल 1, किंमत सुमारे 12,000. कॉम्प्युटर टेबल 2, किंमत सुमारे 12,000. ऑफिस चेअर 3, किंमत सुमारे 12,000. अन्य चेअर 4, किंमत सुमारे 6,000. तसेच desktop computer unit, HP graphic card, CPU, monitor, mouse, keyboard, UPS याची टोटल किंमत 1.5 लाख रुपये इत्यादी साहित्य त्यास व्यवसायासाठी विना भाडे वापरण्यास दिले होते. हे त्यांचा आता जास्त वाचून का उपयोग नाही. ह्यांचंही तसलंच आहे आणि सिद्धेश गावडेंचं ते व्यवहार दोघांचे तसले होते. हां, आणि आता इथे महत्त्वाचा विषय इथे येतो. डेस्कटॉप कॉम्प्युटरमध्ये माझ्या वकिली व्यवसायाच्या विविध फाईल, साप्ताहिक कोकण भूमीच्या अंकाच्या विविध फाईल, माझ्या LLM आणि PhDचे विविध प्रबंध, संशोधन निबंध, तसेच पर्सनल डाटा व व्यावसायिक डाटा सदरील कॉम्प्युटरमध्ये असल्याने सदरील फाईल मला आवश्यक असल्याने माझे येणे जाणे ऑफिसमध्ये होते. आता याची कॉस्टिंग काय म्हटली आहे ती फक्त त्याच्यात बघूया. हा, त्या डाटाची आपला पहिल्यापासून जो विषय आहे तो डाटा डाटा डाटा. हां, वर नमूद साहित्य किंमत सुमारे 2 लाख. कॉम्प्युटरमध्ये असणारा अतिशय महत्त्वपूर्ण पर्सनल व प्रोफेशनल डाटा ज्याची किंमत सुमारे 30 लाख रुपये आहे, असा इलेक्ट्रॉनिक डाटा जो गहाळ डिलीट झाल्यास किंवा चोरीस गेल्यास माझे सुमारे 30 लाख रुपये एवढ्या रकमेचे नुकसान होणार आहे असं वरक म्हणतात. अशा एकूण 32 लाख रुपये, हां म्हणजे अशा एकूण 32 लाख रुपयाच्या किमतीच्या मालमत्तेबाबत माझी फसवणूक करून अपहार केलेबाबत असल्याची आज रोजी मी माझी खात्री झाली आहे. म्हणून त्यांनी कोणाकोणाची नावं दिली आहेत त्याच्यात सिद्धेश प्रमोद गावडे, सानिका मिलिंद सामंत व त्यास माझे साहित्य लपवून ठेवण्यास मदत करणारी प्राजक्ता प्रमोद गावडे, प्रमोद गावडे, पूजा गावडे व त्यास सदरील साहित्य अपहरण करून लपवून ठेवण्यास सहाय्य करणारे तसेच त्याला सल्ला देणारे अन्य लोक यांनी माझे सुमारे 2 लाख रुपये किमतीचे साहित्य व 30 लाख रुपये किमतीचे डिजिटल साहित्य, डाटा, फाईल असे एकूण 32 लाख रुपये किमतीचे साहित्याच्या माझ्या संमती हे जाऊ दे जाऊ दे, ती काय कलम वगैरे त्यांनी लावली आहेत वगैरे असे लावा असे ते म्हणतायत. तर तरी सदर आरोपीकडून माझ्या साहित्याचा कॉम्प्युटरमधील इलेक्ट्रॉनिक डाटा याचा गैरवापर होण्याची शक्यता असल्याने गैरवापर त्वरित फिर्याद नोंदवून सदरील साहित्य ताब्यात घेण्यात यावे ही विनंती आहे. तसेच या प्रकरणी संबंधित फ्लॅट मालक, त्यांचं नाव घेत नाही ते, त्यांचे पती, त्यांचंही मी नाव घेत नाही ते, ब्रोकर, त्यांचंही मी इथे नाव घेत नाही. या आरोपींना साथ असल्याचा माझा संशय असल्याने त्यांचीही चौकशी करण्यात यावी. त्याच्यामुळे तसेच CCTV footage तपासण्यात यावे बिल्डिंगमधलं, आणि ते नाही मिळाल्यास सदर बिल्डिंगचे सोसायटीचे अध्यक्ष व सचिव यांचीही सदर फसवणूक प्रकरणी सहभाग असल्याने त्यांच्याविरुद्धही कारवाई करावी. अरे काय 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 किती काय हे वरक, किती जणांना गोवणार तुम्ही? मला वाटतं ते सिद्धेश गावडेने बरोबरच केलं असंच मला वाटतं. हां, फक्त चुकीचं काय केलं, पोलिसांना वेठीस धरलं त्यांनी. असू देत, थांबतो मी इथे. आणि हे जे काय सामान तुम्ही म्हणताय या व्हिडिओत दाखवतो, मी प्रत्यक्ष तिथे गेलो आणि पुन्हा ते एक व्हिडिओ केलाय. किशोर वरकनी खोटं केलं म्हणून खोट्याचा बादशाह पुन्हा ह्याने पण तसंच केलं. कोणी? सिद्धेश गावडेने. दोघांना एका तागडीत जर टाकलं तर दोघेही सेम दिसत आहेत, पण याच्यात वरक यांच्या कुटुंबियांनाही दोष नाहक त्रास झालाय मानसिक, आणि गावडे फॅमिलीलाही नाहक त्रास झालाय. या फॅमिली मेंबर्सनी कोणाचं काय बिघडवलं होतं, का मेंबर्सना त्रास? आता इथे वरक यांनी काय केलंय, तुमच्या दोघांचे वाद आहेत, सोसायटीवाल्यांना पण तुम्ही त्रास दिलाय, ह्याच्यात किती किती जणांची नावं घेतलात. ओ पेरलं ते उगवलं, बाकी काय नाही. थांबतो मी. तू जे काय सांगत होतो सामान इथे व्यवस्थित तू त्यांचं ठेवलंयस बरोबर?
हो हो.
हां, तर ते आता दाखवू शकतोस?
हो, नक्की दाखवू शकतो.
दाखवच.
दे जरा चावी दे.
थांब थांब, कॅमेऱ्याची बाहेर घे. एक म्हणजे ऑफिस गाड्यामधून जे आणून ठेवलं सामान तू ते इथे, म्हणजे वरक याच्या म्हणण्याप्रमाणे किती लाखाचं आहे हे?
हो, ते सगळं सामान इथे इथे आणून ठेवलं. 32 लाखाचं.
32 लाखाचं. काय 32 लाखाचं आहे जरा दाखव नक्की. याच्यातलं तू काय बाकी उचललं वगैरे काय नाही ना?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
दाखव जरा असं बोर्ड दाखव.
हे बघ, हे एक चेअर.
थांबा, हा बॅनर कुठचा आहे?
हा त्याचा बॅनर आहे जो माझ्या रूममध्ये केलेला तो.
रूम म्हणजे ऑफिस, फ्लॅटमध्ये.
ऑफिसमध्ये फ्लॅट केले ते.
मग ह्याच्यावर जो ॲड्रेस दाखवलाय तो तोच ना?
हो, तोच आहे माझ्या रूममधला, रूम नंबर 17. हे एक टेबल आहे.
थांब, आधी हे घेतो. माठेवाडा हा तिथलाच व्यवहार ना होता तुमचा?
हो हो हो.
हे उचलून दाखव, ह्याच्या खाली काय काय वस्तू जरा दाखवत जा काय काय ते.
हां, हे त्याचं बॅनर आहे.
बॅनर झाला, ओके.
हे त्याचा जो PC आहे, लॅपटॉप, मोठा लॅपटॉप.
हां, लॅपटॉप. हा मोठा PC.
आणि त्याचा टेबल, तो त्याचा CPU आणि हा UPS.
हां हां.
ही
1 2 3 4 वस्तू झाल्या.
3 4
व्यवस्थित ठेव ना, म्हणजे तू हे सगळं व्यवस्थित झाकून ठेवलंय.
व्यवस्थित हो.
किती झाल्या वस्तू? 4.
4 वस्तू.
ओके, पाचवी.
हे हे पाचवं टेबल.
थांब एक मिनिट. हां, नंतर
ही सहावी खुर्ची,
पिशवी काढ जरा, पुन्हा होती तिच्या घालून ठेव. ही खुर्ची, ही वस्तू क्रमांक 6 झाली.
ही खुर्ची, ही सातवी,
ही साधीची 7 झाली. असू दे, काढू नको. 8 9 10 10.
9, 10.
त्याच्यानंतर ही एक ऑफिस चेअर. 11 मोठी.
हे हा दोन आहेत, दोन आहेत. 11, 12,
हां थांब, 11 12.
12, 13, 14.
ओके, त्याच्यानंतर हां 14 खुर्च्या झाल्या.
हो.
ओके, अजून काय आहे इथे?
आणि एक टेबल आहे त्याचं ऑफिस टेबल.
हां दाखव बघूया, तिकडे आहे.
हो
थांब जरा एकदा जरा. म्हणजे ह्या रूममध्ये जे आहे ते 14 आयटम झाले.
हो. 14 आयटम आहे.
कॉम्प्युटर वगैरे तो हार्ड डिस्कवाला तिथे आहे.
हो,
ओके, हे किती? 14 झाले आयटम.
ते 14.
आणि ते टेबल कुठे आहे दुसरं काय आहे म्हणताय ते?
हे हो, एक ऑफिस टेबल आहे मोठं. ते बघ, हे आहे.
म्हणजे हा 15वा.
हा 15वा
पूर्ण उघड बघूया.
ऑफिस टेबल आहे पुरं त्याचं.
खाली काय पेटी आहे ती त्याची नाही ना?
नाही नाही नाही,
ओके, मग ह्या ड्रॉवरात काय दागिने वगैरे असं काय सामान वगैरे होतं का?
काहीच नाही, काहीच नाही आहे.
32 लाख झाले म्हणून म्हणतो.
नाही नाही, काहीच नाही, एवढं सामान आहे.
ठीक आहे, हे आता तू खरं सांगतोयस ना? ओके, एवढंच होतं.
हो खरं. हो, एवढंच आहे सामान होतं.